शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी पायल आणि आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी ज्याची आपण सर्वजण आतुरतेनं वाट पाहत होतो तो अंदाज अखेर तंतोतंत खरा ठरलाय. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार आजपासून राज्यात पावसाच्या मोठ्या पर्वाला सुरुवात झाली आहे. स्वतः पंजाबराव डख यांनी परभणीहून यवतमाळकडे प्रवास करत असताना या पावसाला सुरुवात झाल्याची माहिती दिली आहे. आज आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. पाहूया हा पाऊस राज्यात कसा आणि किती काळ राहणार आहे. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार आज म्हणजे चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टपर्यंत राज्यात सर्वत्र पावसाचं वातावरण राहणार आहे. विशेषतः चौदा, पंधरा आणि सोळा ऑगस्ट हे तीन दिवस पावसाचा जोर सर्वाधिक असेल. त्यानंतर सतरा, अठरा आणि एकोणीस ऑगस्ट रोजीही राज्यात जोरदार पावसाची शक्यता कायम राहणार आहे. त्यामुळे जवळपास एकवीस ते बावीस ऑगस्टपर्यंत राज्यातून पाऊस जाण्याची शक्यता नाही. शेतकऱ्यांनी या अंदाजानुसार आपल्या कामाचं नियोजन करावे असं आवाहन पंजाब डख यांनी केलंय. सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आहे. ज्या नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमी होता तिथं आज म्हणजे चौदा ऑगस्टपासून पावसाला सुरुवात होतीये. इतकंच नव्हे तर येत्या सोळा ते बावीस ऑगस्ट दरम्यान उत्तर महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या पावसामुळे तुमच्या भागातील ओढे, नाले पुन्हा एकदा दुथडी भरून वाहण्याची शक्यता आहे आणि लहान मोठे तलावही पाण्यानं भरण्यास मदत होईल असा विश्वास पंजाबराव डख यांनी व्यक्त केलाय. हा पाऊस केवळ उत्तर महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही, हा पाऊस संपूर्ण राज्यात पडणार आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश आणि मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये हा पाऊस हजेरी लावेल. या भागांमध्ये आतापर्यंत कमी पाऊस पडलाय, या भागांनाही पाऊस व्यापून टाकेल. या पावसाच्या फेऱ्यातून कोणताही भाग वंचित राहणार नाही असं डख यांनी स्पष्ट केलंय. एक महत्त्वाचा सतर्कतेचा इशारा, या पावसासोबत विजांचा कडकडाट मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्यामुळे पंजाबराव डख यांनी सर्व शेतकरी बांधवांना विशेष विनंती केली आहे की विजा चमकत असताना किंवा गडगडाट होत असताना झाडाखाली थांबू नका. आपली जनावरं देखील झाडाखाली बांधू नका. स्वतःची आणि आपल्या जनावरांची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पुढील पावसाचं वेळापत्रक, हा पावसाचा जोर एकवीस ऑगस्टपर्यंत कायम राहील. त्यानंतर बावीस, तेवीस आणि चोवीस या ऑगस्ट तारखांना राज्यात सूर्यदर्शन होईल, म्हणजेच पावसाची उघडीप मिळेल. मात्र ही विश्रांती तात्पुरती असेल, कारण सव्वीस ऑगस्टपासून पुन्हा एकदा राज्यात पावसासाठी पोषक वातावरण तयार होण्यास सुरुवात होईल आणि सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑगस्टच्या दरम्यान राज्यात पुन्हा पावसाची शक्यता निर्माण होईल असाही अंदाज त्यांनी वर्तवलाय. पंजाबराव डख यांनी आधीच दिलेल्या सूचनेनुसार ज्या शेतकऱ्यांनी चौदा तारखेच्या आत आपली शेतीची कामं, विशेषतः खत घालण्याची कामं पूर्ण केली आहेत, त्यांना या पावसाचा मोठा फायदा होणार आहे.
तर हा होता प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेला सविस्तर आणि महत्त्वाचा अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीनं पोहोचवत राहू. आणि अशाच बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. मी पायल आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.